जावे जीजी, पितर पाटाची फेरी फेरी जीजी, वासुदेव दारी दारी जीजी. पंढरीचा विठ्ठल माझ्या आणि पंढरीचा विठ्ठल माझ्या जीवाचा सखा, विटेवरी उभा आहे मारितो हाका. याव याव संत जन, करू विठूचे स्मरण, आनंदाने वाहू चला तुळसे माळा, आणि विटेवरी उभा आहे मारितो हाका. विठ्ठल माझा पिता, रुक्माई माझी माता, आनंदाने वाहू चला अबीर बुक्का, विटेवरी उभा आहे मारितो हाका. तुका सांगे सर्व जना, तुका सांगे सर्व जना, विसरू नका विठ्ठल नामाला विसरू नका. पंढरीचा विठ्ठल माझ्या जीवाचा सखा, विटेवरी उभा आहे मारितो हाका. भगवान पांडुरंग हरी वासुदेव हरी. चौकाची माय सुखात जाव, एकाची एकी जाव, पाचाची 50 जाव, येईल मांडवला जाव पितर पाटाचं.